अरे अरे, अरे, काय चालू केलं साक्षी?
टरबूज खायला.
त्याला
मला का बोलली ते म्हणले तिथं मगाच
फुटले त्याला गती आहे का त्या?
तुमच्या येते की माग गावात तुम्हाला हुडकत.
गावात होतो का मी?
मग
तिथं बसलो होतो सावलीला झाडाखाली,
होय, मी
पडतंय उचित.
फोडून खायला.
हुडकून आले तुम्हाला.
का हुडकून आले?
लेकर म्हणले गावात गेला.
मी मगाच बघितलं इथं भांडे घासलेच आणि इथं बसलीस लगेच टरबूज कापलं. मी मग बघतोय ना, बोललीस का नाही ती, तुझ्याकडे लक्ष होतं माझे.
मग यायचं की लगेच इकडं
काय यायचं की मग बोलली तर का बघायला लागलो होतो ना. एक का बोलली की एकटे का बोलील तर मग कापायची आधी मी म्हणलं
बोलू लागलं की हो. मग खोटं का बोलता?
आता खा म्हणा.
मला पण हे करा तर म्हणली फोडता फोडताना बोलली ते.
खावा आता बसा.
आता का एवढा मोठा फोडी खाऊन का
मी ते खाल्लेत का मग? हो, आम्ही एवढ्या जणी बसलो की खात.
मग मला का आता मला आता यातली एखादी द्यायची ना, समजा तुम्ही सांगता ना अजून
समजा खावा, आमचं झालं आता.
झालं का पोट भरल्यास का?
हम्म.
खावा खावा की तेवढं पण खाऊन टाका.
मग खाता राहत्या, तुम्हाला नका का खायचं?
हा नाही खायचं, हा राहू द्या
राहू द्या मग. विचारायला का मग?
राहू दे ना मग, खा ना, खाऊन टाक समजस
खाते
तुला. हो खा आता.
तुम्ही म्हणजे बसा कुठं बी, मी येते हुडकत तुम्हाला.
नाही आता जर मागितलं मी पण आणलं की तर पुन्हा बघ मग.
धरा.
नग मला खातच
चला
थोडं घ्यायचं
नग मला
या
झाकाचे कसं खायचे आता
ते नावनातला राहू
नग मला.
मग नावनातलं द्यायले की
बसा मग.
हो बसलेच ना मग खा
अहो, खा मिठण गोड आहे ते काय म्हणते मिठण पीठ आता हे दाढ केला की तसंच खायचंय.
ए ग बसा.
नग
लाव की.
आता बोलू का त्यांना?
ए जा की पोरा खा जा
नग तिला सोडून खाती ना जे जेवताना पण तशी करते, जे
जा जा कापलाय आता जा.
तुम्ही म्हणजे हेंडा कुठे?
अरे ऊन आहे दुनियाचं, खा जा ना आता जा. आता कापलाय तू कुठं गेलता की?
सोडून खाती का? आता कापलंय का?
मी हुडकून आलते का नाही त्यांना?
हा कुठं गेलता काय माहित आता.
हम्म
बघा कुठे बी हिंडते तर.
कुठे हिंडतो काय?
हं कामात ते हिंडताव, आंबे कुठं बघते तर.
इथं सावलीला बसलं बा बावळे खाली बाबळे खाली बसलं कुठं हिंडतो का काय का कुठे भिडलं
खा जा आणखी आहेत ना दोन चार फोडी जा.
मग खावा की आता हाय की नुसतं भांडणं करायची सवय लागली बिनकामाचं.
का कोणाला भांडण के
मला भांडायला की
तुला मारलं का भांडण करून? हा
खावा खावा, माश्या गोंगायलात मरणाच्या.
पण तुझं पोट भरलंय का आधी?
नाही भरलं जावा, नाही भरलं खाते जावा.
हा हा म्हणून विचारायलोय. मग खाऊन टाक तेवढं तुझे तू खा. कुठं जाऊ कुठं जाऊ
खा म्हणलं जाऊ कुठं गेलतो तिथं जावा.
कुठे गेल तो? झाडाखाली का? हा तू जा ना झाडाखाली,
मग खावा की.
मला नाही खायचं
मी झाडाखालीच बसले सावलीला.
खा ना बाबा खा, माशा गुंगलायला आता.
मग खा नग बाबा.
नीट लाडत येते माणूस बोलवायला की.
त्या त्या आजीला जी थोडं बघ, ती आजी कशी बसली ती.
खाल्ला नाही
हा खा खा खा.
खाल्लं आहे नव्हे.
बाबा, थोडी खाल्ला नको मला.
हा दर खा. ही पोरगी नाही येत कुणाला, माया नाही पोरीला कुणाची.
तुझी आहे की.
कवा मला बोलली का तरी आता खा तो. बघे म्हातारी कशी बसली एकटी, तिला जायला झालीस. हा कवा खाऊन बसली?
खाऊन बसली की.
एखादा दिली असेल फोड त्या म्हाताऱ्या माणसाला देत जा चांगलं.
खाऊन बसली वा.
काय कवा खाऊन बसली? एखादी फोड का
एवढं तुम्हाला फुलाचा मीठ टाकून खावा. हा खावा धरा.
तूच खा. त्या म्हाताऱ्या
भरपूर मोठं होत, खा.
त्या म्हाताऱ्या माणसाला दी. बघ ती म्हातारा माणूस कसं बसलंय.
बरं देते खावा. इथं खा काय धर धर.
सोन्या खा की तू पण.
हा खा.
एक फोन इकडे त्यांना.
हा
ते नवनाथला दे की.
खा
खावा.
खा.
हिंडा तुम्ही कुठं मी हुडकत येते.
नवनाथला नाही का द्यायची? नवनाथला राहू दे तेवढी तरी.